नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. 21 सप्टेंबर वार आहे शनिवार आणि या दिवशी आलेली आहे पितृपक्षातील संकष्ट चतुर्थी. संकष्ट चतुर्थी गणेश बाप्पांना समर्पित असते. या दिवशी गणेश बाप्पाची आराधना पूजा विधी केली जाते. मंत्र उपाय करून गणपती बाप्पांचा आशीर्वाद प्राप्त करून घेतला जातो. प्रत्येक महिन्यामध्ये 2 चतुर्थी येत असतात. एक शुक्ल पक्षामध्ये येते तर एक कृष्ण पक्षामध्ये येत असते. शुक्ल पक्षामध्ये येणाऱ्या चतुर्थीला विनायक चतुर्थी म्हटले जाते आणि कृष्ण पक्षात येणाऱ्या संकष्ट चतुर्थीला संकष्ट चतुर्थी म्हणून ओळखली जाते. म्हणून या अत्यंत शुभ दिवसामध्ये पितरांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी व्रत उपासना करून गणपती बाप्पाचा आशीर्वाद हा प्राप्त करून घेता येतो व त्यांच्याप्रमाणे गणपती बाप्पाची आराधना व सेवा व उपाय केल्याने आपल्या सर्व अडचणी देखील दूर होतात. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी व्रत करत असतो त्या दिवशी संध्याकाळी आपण हा जो व्रत आहे, हा उपवास आहे, हा सोडला जातो. चंद्रदेवाला अर्घ दिल्यानंतर हा उपवास सोडला जातो. हे व्रत पितृपक्षातील असल्यामुळे हे व्रत केल्यामुळे आपल्या आयुष्यातील जे काही संकट आहे ते दूर होतात. सर्व संकटावर मात करण्याची व सर्व व्यक्तींना एक प्रकारची शक्ती मिळत असते व व्यक्तींच्या व स्त्रियांच्या व मुलीच्या जीवनातील सर्व संकट नावालाही उरणार नाही. सर्व इच्छा मनोकामना ह्या इच्छापूर्ती होत असते. म्हणून हा उपाय आईने आपल्या मुलांबाळासाठी करायचा आहे. तर मुलाच्या शिक्षणामध्ये भरभरून प्रगती होते. खास करून आपल्या मुलांबाळासाठी व योग्य वर मिळावा म्हणून मुली व स्त्रियाही उपवास व्रत करत असतात. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय प्रभावी असा एक उपाय तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आईने आपल्या मुलासाठी अशा ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. दिव्याखाली अशी एक वस्तू आपल्याला ठेवायची आहे. हा दिवा लावल्यामुळे मुलावर कधीही वाईट संकट येणार नाहीत. मुलाचे सर्व दोष, अडचणी, दुःख दूर होतील, विघ्न दूर होतील आणि मुलाला प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून प्रगती होईल. त्याच्यासोबत कोणत्याही शिक्षणाच्या बाबतीत असेल किंवा त्याच्या इच्छा ज्या आहेत, आकांक्षा ज्या आहेत त्या लवकरात लवकर पूर्ण होतील. असा एक उपाय तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. गणपती बाप्पांना समर्पित असणारी ही संकष्ट चतुर्थी म्हणून ओळखली जाते. आपल्या हिंदू वास्तुशास्त्रामध्ये अतिशय महत्त्वाची ही तिथी म्हटली गेलेली आहे.
गणपती बाप्पा विद्याचे व संकटमोचन व ज्ञानदेवतासुद्धा म्हटले गेलेले आहेत. संकटाचा नाश करणारे व कोणत्याही कार्यामध्ये लवकरात लवकर आपल्याला यशप्राप्ती करून देणारे गणपती बाप्पा म्हणून ओळखले जाते. आपल्या घरातील मुलामुलीसाठी अत्यंत शुभ हा संकष्ट चतुर्थी दिवस आहे. ही तिथी आहे ही अतिशय शुभ मानली जाते. चतुर्थीच्या दिवशी अनेक घरातील महिला आहेत आपल्या चतुर्थीच्या दिवशी अनेक घरातील महिला आहेत आपल्या मुलांच्या भविष्यासाठी हा उपाय करत असतात. आपण संकष्ट चतुर्थीच्या दिवशी पितृपक्षामध्ये काही उपाय करत असतो, त्यामुळे गणपती बाप्पाचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. त्यामुळे आपल्या पितरांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. आपल्या वास्तुशास्त्रात अनेक प्रभावी उपाय सांगितले गेलेले आहेत. असा एक उपाय तुमच्यासोबत शेअर करणार आहे. हा उपाय तुम्हाला करण्यासाठी घरातील लहान ते मोठ्या मुलापर्यंत हा उपाय तुम्ही करू शकता किंवा तुमची मुले बाहेर शिकायला गेलेले असेल, तुमच्याजवळ नसेल किंवा एखाद्या शहरामध्ये शिकण्याकरिता गेलेले असेल तरीसुद्धा हा उपाय तुम्ही करू शकता. मुले शाळेत गेल्यानंतर त्यांना नजर लागत असते किंवा त्यांना खूप दृष्ट लागत असते, ते आजारी पडायला लागतात व खूप चिडचिड करायला लागतात. कोणतीही गोष्ट ऐकत नाहीत, सांगितलेले ऐकत नाही, तापटपणाने वागत असतात, खूप हट्टीपणा करत असतात व जे मोठे मुले आहेत ते शिक्षणामध्ये खूप कमजोर असतात किंवा शिक्षणामध्ये अभ्यासामध्ये त्यांचं मन लागत नाही, कोणतेही वाचलेले त्यांच्या लक्षात राहत नाही किंवा मुले अभ्यासामध्ये कंटाळा करतात, वाचन केलेलं लक्षात राहत नाही, चांगले मार्क्स मिळत नाहीत. त्यामुळे आपल्याला व मुलांच्या यशप्राप्तीसाठी शिक्षणामध्ये प्रगती होण्यासाठी हा उपाय करायचा आहे. किंवा तुमचे मुले किंवा मुलगी असेल त्यांचे लग्न लवकर जुळावे त्यासाठी हा उपाय तुम्ही करू शकता. तर पहा, हा उपाय तुम्हाला सकाळी किंवा संध्याकाळच्या वेळेत तुम्ही दोन्ही वेळेस करू शकता. तर पहा, सकाळी हा उपाय करण्याचा प्रयत्न जास्तीत जास्त करावा. सर्वात प्रथम आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. गंगाजल आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून शास्त्रीय शुद्ध पद्धतीने आंघोळही करायची आहे. लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. गणपती बाप्पाची मूर्ती आपल्याला तांबण्याच्या ताटामध्ये ठेवून त्यांची पंचोपचारे पूजा विधी अभिषेक करायचा आहे. ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर गणपती बाप्पाची मूर्ती आपल्याला ठेवायची आहे. विधिवत 21 दुर्वा, 21 मोदक, जास्वंदाची फुले अर्पण करायची आहेत. एक तुपाचा शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला दिवा कसा लावायचा आहे तर पहा, एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटवर आपल्याला कुंकाच्या सहाय्याने स्वस्तिक काढायचा आहे, त्याची पूजा करायची आहे आणि त्यावर मूठभर आपल्याला अखंड तांदूळ टाकायचे आहेत आणि त्यावर आपल्याला एक पंतीचा म्हणजेच मातीचा दिवा किंवा तुम्ही तांब्या पितळाचा दिवा असेल तो घेऊ शकता. हा दिवा तयार करून आपल्याला हा दिवा तुपाचा लावायचा आहे. 2 वाती त्यामध्ये टाकायच्या आहेत आणि त्यामध्ये आपल्याला कापूर हा एक टाकायचा आहे. त्यानंतर हा दिवा आपल्याला प्रज्वलित करून गणपती बाप्पाच्या अथर्वशीर्षाचं पठण म्हणायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही अभिषेक करत असता, जर त्यावेळेस अथर्वशीर्षाचे जर पठण केले तर जे हे तीर्थ आहे हे तीर्थ आपल्या मुलाला दिल्यामुळे हे अथर्वशीर्षाचं आपण जेव्हा पठण करत असतो तर तीर्थ आहे हे तीर्थ मुलाला पिण्यास दिल्यास मुलाची शिक्षणामध्ये जर प्रगती होत नसेल, जर अभिषेक करत असताना हे तीर्थ मुलांना पिण्याकरिता दिल्यानंतर मुलाच्या शिक्षणामध्ये यशप्राप्ती होत असते. म्हणून हा एक उपाय नक्की करून पहा. आणि त्यानंतर आपल्याला मुलाला शेजारी बसवायचं आहे, आसनवर बसवायचं आहे. त्यानंतर आपल्याला 108 जे अखंड तांदूळ आहे ते घ्यायचे आहेत. मुलाला एक एक करत सोबत घेऊन त्याच्या हाताने ओम गण गणपते नमः असं म्हणत ते तांदूळ आहे, अखंड तांदूळ या दिव्यामध्ये टाकायचे आहेत. आणि 8 वेळा आपल्याला ओम गण गणपते नमः असं म्हणत हे जे अक्षता आहे, ह्या तांदूळ आहे हे दिव्यामध्ये टाकायचे आहेत. आणि त्यानंतर दिवा विझल्यानंतर संध्याकाळी यातील सर्व जे तांदूळ आपण 108 टाकलेले आहेत ते आपल्याला एका कापुराच्या वडीवर टाकायचे आहे आणि कापूर प्रज्वलित करायचा आहे. त्यामध्ये शुद्ध तूप टाकायचं आहे आणि गणपती बाप्पाची आरती आपल्याला म्हणून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपण जर दिवा प्रज्वलित करून गणपती बाप्पाची आरती केली किंवा चंद्रदेवाची अर्घ देऊन आरती केली तर गणपती बाप्पाचा आशीर्वाद प्राप्त होतो. आपल्या जीवनातील प्रखर पितृदोष आहे तो सुद्धा कमी होत असतो. म्हणून असा एक दिवा नक्की प्रज्वलित करा. मुलांचे सर्व संकट विघ्न हे दूर होतात. अथर्व शीर्षाचे 3 वेळा आवर्जून पठण करावे, ज्यामुळे मुलाच्या शिक्षणामध्ये भरभरून प्रगती होईल. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.